मंत्री अर्ध्या जाहीर सुपुत्रेतकऱ्यांच्या अनेक कार्यकर्त्यांची ओढ आहे का कधी नाही ते आपल्याला चांगली संधी मिळालेली आहे मला वाटतं चाकू तालुक्यामध्ये सेकळं शेतकऱ्यांचं हित बघण्यासाठी शेतकऱ्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि प्रवेश झाल्याच्या नंतर छावा संघटनेचे कार्यकर्ते करते, अक्रोश सांगितले आहेत छावा म्हणजे सगळ्या हा हात मोर्जीक हात असा झालेला कार्यकर्ता आणि त्या कार्यकर्त्यांना बने आणि तिथं सांगत असताना सांगतो ते असली गाणी छोटं वापरले तिथं मी इतकी मोठ घटना मिळणी दाखवलेली आहे कुठेही सत्य घेतलेले आणि पैसे भेटले म्हणजे काय अरे तुम्ही तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान या देशाला दिलं त्या संविधानाच्या माध्यमातून घटना केली आणि ते आज महाराष्ट्राचं मंदिर त्या मंदिरामध्ये तुम्ही सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याच्यासाठी शेतकऱ्यांचे उपन्न सोडवण्याच्यासाठी मंदिरा मेरे निर्णय संविधानिक संविधान कार्य है क्या पद्धति चुके महाराष्ट्र न्यायने देने काम करते खरच काय काही पुणेही आज छत्रपती शिवरायांच्या जाग्यावरती तुम्ही आकडे तुम्ही या महाराष्ट्राचे राजा तुमच्या सगळ्यांच्या बजेट ठीक आहे निवडणुकीमध्ये प्रत्येक त्यांच्या ठिकाणी प्रयत्न तर पण काय तुमचं सरकार आहे तुम्ही राजा करते म्हणून या महाराष्ट्रात बसायच्या नंतर आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे आज शेतकऱ्यांची काय प्रश्न आहेत हे तुम्हाला आम्ही सांगण्याची गरज नाही पण तिथून तुम्हाला प्रयत्न त्या ठिकाणी शाळेचे कार्यकर्ते तुमच्याकडे तुम्ही राजा आहेत तुम्ही काहीतरी शेतकऱ्यांसाठी न्याय देऊ शकता अशा पद्धतीचे न्याय मार्गी घेऊन गेले असताना आणि लोकांना माहीत नसेल मी काल दातोरमध्ये ठेवतो ज्यावेळेस गडकरा साहेबांच्या पुढं निवेदन देण्यात आलं कडकडे साहेबांच्या पुढं त्यांना रंगी करण्यासाठी पत्ते देण्यात आले आहे कडकडे साहेबांनी अत्यंत नम्रपणे ते ऐकून घेतलं पण आपल्या जिल्ह्याचा काही नेत्यांचा मान स्वाभिमान असायला माहिती आहे सूरज चव्हाण कुणाचा कार्यकर्ता आहे ते आपल्या सहकार मंत्र्याचा का कार्यकर्ता आहे त्यांनी बाहेर बोलून सांगितलं हो त्याला सरास दाखवा आपली पेक्षा होता अशा पद्धतीने सांगितल्याच्या नंतर त्या सूरज सुर आणि त्यांच्या सर्व कार्यकर्तेने ज्या पद्धतीला घातात हात घालून कोरोना थोड्यात हात घालून काटन बसणाऱ्यांचीच काय अवस्था केली आहे माझी या महाराष्ट्रातल्या तमाम सर्व मावळ्यांना माझी विनंती असणार आहे खूप झाल्या आता आज विधिमंडळामध्ये करा कार्यकर्त्या प्रस्ती गरज नाही आता डुंग बसला पाहिजे आणि डुंडाचा ज्वाळ राज्य गेलं पाहिजे अशा पद्धतीच्या प्रवर्ती जाऊन अशा पद्धतीने मारहाण करतात छावाच्या कार्यकर्त्याला ते मारण करताना खरं तर मीडियाच्या लोकांचे या पहिल्या खूप आभार मानले एक ना एक सेकंदाची घटना आता हे म्हणते पावसाळी धार्मिक पद्धतीनं त्यांनी शब्द प्रयोग केला माझी हा आपल्या माध्यमातून मी नक्की कुठला शब्द त्यांचा पावसाळी धार्मिक होता त्यांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी पत्ते टाकले तुम्ही तर बँक भवनामध्ये तुमच्या मोबाईल मध्ये रम्मीत खेळत असताना जर संपूर्ण महाराष्ट्राने पाहिले दुसरा मंत्री तोंडात कशाचं सिगारेट होतो मला माहित नाही सिगारेट का काय वाढलाय काय ठेवलाय काय पैशाचं प्रदर्शन आहे दुसरा एक आमदार त्या प्रेंटरला काय मारहाण करता अरे म्हणलं हे बस झालं हे मस्ती आली कुठून ठीक आहे लोकांनी तुम्हाला डोक्यात ठेवलं डोकाच्या लोकांच्या मनावर तुम्ही राज्य करणार तुम्हाला मस्ती दाखवण्यासाठी निवडून दिलं नाही तुमचं सरकार काय शेतकऱ्यांची परिस्थिती आहे त्यांचा आज आपले होणारे या ठिकाणी उपस्थित आहे त्यांचं या ठिकाणी त्यांचं काही चालत शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी मुंबई करत केलं त्यांची काय अवस्था केली माहिती त्यांना तर नाही बाहेर म्हणजे जीवनाचा आडाचा कार्यकर्ता म्हणून तिथून बाहेर पडला आणि ते मला वाटतं मंत्रालयापर्यंत या ठिकाणी गेला प्रत्येकांचं प्रत्येकाच्या माध्यमातून आपल्याची पडू असते गावा संघटनेचे कार्यकर्ते असते कारण प्रत्येकाला असं वाटतंय आपल्याला माहिती आहे आग होती आग एक आता गोष्ट माहिती आहे आग लागली होते आणि एक चुनले चुंज पाणी नेऊन आग भिजवण्याचा प्रयत्न करतो ते इथून चालत गेले म्हणजे प्रश्न सुटतील असं नाही किंवा या राज्याला घ्या येईल अशी परिस्थिती नाही पण ज्या पद्धतीने या ठिकाणी प्रयत्न केला त्यांचं खरं तर आपले सुपुत्र म्हणून या ठिकाणी आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे आमचे पाटील आज जरी त्यांना आम्ही तर मला वाटतं प्रताप पाटलांच्या धरण आम्ही म्हणलं आता हे उठत नाही आता कारण कोपरानं आमचे काय एवढं माधुरी या देशात निघून होता असं मारत होतं ते कुणीच तयारी तयार पाहिजे हे कसं शिकार त्यांनी प्रतिकार करायचा प्रयत्न केला नाही मारून मारून तर मार आपल्याला कुठं ते माणसाला जनवराला जर दोनचा छप मानले आपल्याला वाटतंय अरे हा माझ्या हातून काहीतरी चूक होते एवढे मारत होते एवढे मारत होते हेच थकलाटी हेच थकनाटी अशा पद्धतीनं सामान्य शिवमाने महाराज करणं मला वाटत नाही माणूस तिला या ठिकाणी माणूस प्रतिमेला ती सोडणारी गोष्ट नाही माझी आपल्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला विनंती असणार आहे आता तरी तुम्हाला तयार येऊ द्या हे सगळं तुमच्या पाठीमागचे जे आज हे ज्या पद्धतीने काम करणारे हे तुमचे ढे असतील आणि माझी हजारदार मंत्र्यांना विनंती असणार आहे हे सगळे कार्यकर्ते तुमच्याकडे पाठवून देतो आमच्याकडे कुणी राहायची गरज नाही कारण तुमच्याकडे सगळं चांगलं होणार आहे सगळ्याला घ्या पण महाराष्ट्रातल्या या मतदार संघातल्या जनतेचं या ठिकाणी करा तरच या ठिकाणी हे सगळं गवाराचं उन्हाला या ठिकाणी तुमचा अर्थ होणार आहे नाहीतर उद्याच मंत्री म्हणून जेवण्याला काही अर्थ नाही अरे आम्ही मंत्री होतो पण या मतदारसंघातलं सोडलंय आणि तुम्ही काय करायला हे खरंच तुम्ही एक वेळेस तुझ्या ठिकाणी अंतकाराला तपासू नका मंत्री झाल्यापासून आजपर्यंत नुसतं घर फोडणार कार्यकर्ते फोडणार ह्या सगळेच आमचं काही जाणत नाही तुम्हाला सगळे नसला तुम्हीच राज्य करा काहीतरी शेतकऱ्याचे प्रश्न आहे का आपल्या मतदारसंघाची अजून काही कार्यकर्ते मंत्रालयापर्यंत नाही चालत चालले काही महिला सारखं आवटाला लावून वडून त्या ठिकाणी आउट लागले ही परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये अमरपूर मतदारसंघाची आहे हे बदलण्याच्यासाठी काय करता आलं ते या ठिकाणी आपण केलं पाहिजे त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न या ठिकाणी पाऊल चालले पाहिजेत आणि कुठंतरी कसं गर्मीची धडपशाहीची गुन्हे प्रवृत्तीची भाषा आपल्या मंत्रसंघाला आणि आपल्या जिल्ह्याला सोबत नाही आणि आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती असतात की आज ज्या पद्धतीने हे कृषी मंत्री असतील आता कृषी मंत्री या ठिकाणी म्हणतात मला काही कामच नाही तर अन्य नाही मी काय केलं साधा त्यांच्याकडं जे त्यांचे पी एस असतील ते सुद्धा त्यांना ठेवायचं अधिकार नाही आणि मग मला काहीच काम ठेवलं नाही कृषी मंत्र्याला काही काम नाही कसा मंत्र्याला काय काम असणार अशी परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली त्याला कामच असले तर मुख्यमंत्री त्यांना कामच आम्ही राहणं चांगलं बोलायला सांगा चांगलं वागायला सांगा लोकांचं प्रेम कमवायला या ठिकाणी सांगा आज बी तुम्हाला त्याला खरं तर नियोजन नव्हतं आपण आणि माझी आपल्या माध्यमातून सर्व व्यापाऱ्यांचे मी आभार या ठिकाणी मानतो आज एवढा कडकटीत पण तेव्हाच आतापर्यंत पाहिलं झालंय आम्ही ज्या वेळेस गावामधून या ठिकाणी आम्ही सर्वजण या ठिकाणी विनंती करत गेलो हेही दुकान कुठलं मेडिकल शिवाय या ठिकाणी आपल्याला उघड दिसलेलं नाही त्यांचे सर्व व्यापाऱ्यांचे आपले दुकान बंद करून आपला व्यवसाय बंद करून आमच्या या सर्व सभा संघटना आहेत किंवा सर्व पक्षांच्या विनंतीला या ठिकाणी आपण मान दिला आम्हाला सहकार्य केला त्याबद्दल आम्ही तुमच्यासाठीच करतो आम्ही शेतकऱ्यासाठीच करतो वैयक्तिक काही लोकपाठलाचा काही संबंध होता ते काही रेम्यू टाकून तिरट होतं मला पैसे द्या मागायला गेलेले गे नव्हते त्या शेतकऱ्यांच्यासाठी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं त्यांना किरट लागावं म्हणजे तीन पाने तीन हेक्टर यावर काय होते शिवाजीराव ते शेतकऱ्याच्या जीवनामध्ये तीन हेक्टर यावं पण शक्य येऊ नये अशी अपेक्षा या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची आहे किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्या व्यक्त्यांना छक्क्यांना माझी विनंती आहे आता तरी तुमचे डोळे उघडू द्या त्या शेतकऱ्याकडे जाण्याचा प्रयत्न करू लावू द्या जर तुम्ही कर्ज माफी पण आम्ही म्हणत नाही निवडणुकीच्या अगोदर तुम्ही सांगितलेलं आहे शेतकऱ्यांचं कर्ज जर नाही माफ केलं तुम्ही मी कुणाची तो अवगार नाही कोण म्हणले वाढदिवसाच्या दिवशी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव झाली पाहिजेत आपण जे शब्द शेतकऱ्याला दिलेला आहे ते कर्ज माफ या ठिकाणी आपण केलं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी हे मागितलं होतं की काय म्हणलं शेतकऱ्याला पोरं करू शेतकऱ्याला पोरं करू शेतकऱ्याला उद्ध्वस्त करू अशा पद्धतीचा आज प्रयत्न या ठिकाणी होत असताना आपण या ठिकाणी बघत असताना माझी मतदार सुद्धा या ठिकाणी विनंती असणार आहे हजार वेळ समा तुमच्यात तर जाऊन राहिले नाही त्याची जीवन यायची पण तुम्हाला आम्ही शब्द देतो इथं जर कुणाला माझ आला असेल त्याला घेरवण्याच्यासाठी हे माणूस कुणाला या ठिकाणी निवडणूक निवडून आलो तरी मला काही त्याचा गम नाही पराभव झाला तरी गम नाही पण मी आहे तोपर्यंत मस्ती कुणाची या ठिकाणी चालू देणार नाही असा आपल्या जे तिथे अपेक्षा देतो पुन्हा एकदा मे मावळ्याला विनंती करतो की सगळे जर जर आपण आता गाडी घेऊन मोडली अलान्याचं मान का मोडला अलान्याचे कंगडे फोडणार आहेत अलान्याची हात मोडणार आहेत स्वातंत्र्य स्वतःसाठी मिळालेलं नाही अनेकांनी महिंद्रा निघाले तर मानतेत मोड लागले कमरेत फोडाले मीडियावाल्याने माझी विनंती आहे बऱ्याच झाले आता ज्यावेळेस वेळेस वाजवायचं त्यावेळेस माझी जाव पण आता उलट वाजवायला दूर करा उलट म्हणजे चुकलंय विरोधात खऱ्यासाठी या ठिकाणी आपण न्याय देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करावा अशी माफक आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार आणि तुम्हाला शुभेच्छा देतो तुम्हाला शिवाजी महाराजांच्या मावळ्याचं भय हवं तुम्हाला मानची स्फूर्ती या ठिकाणी मिळावी कुणाच्या कामाला नाचार होऊन त्याच्यापेक्षा स्वाभिमानानं झाल्यानं आपण शिकावं अशी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो सांगतो जय जय महाराष्ट्र છત્રપતિ શિવાજી મહારાજાંત છત્રપતિ શિવાજી મહારાજાંત